कधी कधी असं होतं ना की आपण भात म्हटलं की बिर्याणीशिवाय आपला कल दुसरीकडे नसतोच किंवा फोडणीचा भात म्हणा. पण आज मी तुम्हाला जो पदार्थ दाखवणार आहे ना, तो पदार्थ माझी आई, आजी आमच्यासाठी तरी आवर्जून बनवायची, खूप टेस्टी लागतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ना मी तुम्हाला अगदी आजी आई जशी बनवायची अगदी साधा आणि सिंपल पद्धतीने आळणी भात. तर तुम्ही हा आळणी भात आहे ना मटणाचा सुद्धा बनवू शकता आणि चिकनचा सुद्धा बनवू शकता. रेसिपी इतकी झटपट होणारी आहे ना आणि हा आळणी भात नुसता असा कोरडा खायला सुद्धा खूप टेस्टी लागतो. तर इथं एक खलबत्ता घेतलाय, त्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हिरवी आणि एक लाल मिरची कमी तिखटाची घेतलेली आणि ओबडधोबड अशी आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता इथं बाउलमध्ये तांदूळ घेतलेत 2 ते 3 वाटे आणि हा जो तांदूळ आहे ना तो आपण जो रेग्युलर तांदूळ खातो तोच घेतलेला आहे. कुठलाही वासाचा तांदूळ अजिबात घेतलेला नाहीये, तरीसुद्धा आहे ना भात अगदी मोकळा मोकळा झालेला आहे याचा. आता हा तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि हा तांदूळ आपल्याला अर्धा तास असा सोक करत ठेवायचा आहे. इथं मी आहे ना खडे मसाले घेतलेले आहेत आणि घाबरू नका, या खड्या मसाल्यांची लिंक आहे ना ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि हे खडे मसाले जे घेतले ते अगदी तिखटाचे घेतलेले नाहीयेत, अगदी हलके गोड असणारे खडे मसाले घेतलेले आहेत. आणि इथे एक कुकर ठेवला आहे, तर आपल्याला आहे ना हा भात बनवायचा आहे तो कुकरमध्ये बनवायचा आहे. कुकरमध्ये तेल घातलेलं आहे आणि यामध्ये ना जे खडे मसाले घेतले होते ते घालून घ्यायचे. त्याचबरोबर इथं आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. जर तुम्ही लहान मुलांसाठी जर बनवणार असाल ना तरी सुद्धा तुम्ही हे मसाले घालून बनवलेत ना तरी अजिबात हा भात तिखट होत नाही किंवा अगदीच खडे मसाले घातलेत म्हणून त्याचा सुवास अगदी जास्त वाढत नाही, अगदी हलका सौम्य हा भात तयार होतो. त्याच आता इथं जी फोडणी आपण घातली होती तर ती फोडणी हलकीशी भाजत आलेली आहे, त्यामध्ये एक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आहे ना आपल्याला हलकासा लालसर करून घ्यायचा आहे. कांदा कच्चा ठेवायचा नाहीये, नाहीतर काय होतं जे आपण आळणी भात बनवतो ना त्याची टेस्ट थोडीशी बिघडते. इथं एक टोमॅटो घातलेला आहे आणि हा टोमॅटो सुद्धा आहे ना हलकासा मौसूद करून घ्यायचा आहे. खरं सांगते, आमच्या लहानपणी तरी माझी आई आजी आमच्यासाठी आहे ना आवर्जून हा भात करायची. आता आपण बिर्याणी किंवा फोडणीचा भात दम बिर्याणी. याच्यामुळे ना ही जी आजी आईची जी रेसिपी आहे ना ती अगदी विस्मरणात चाललेली आहे. तर ही रेसिपी आहे ना खास मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आता टोमॅटो हलकासा भाजण्यासाठी ना यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि टोमॅटो हलका मऊसूद करून घेतलेला आहे. आता यामध्ये ना काही सुके मसाले घालायचे. तर इथं पाव चमचा मी हळद घातलेली आहे रंगासाठी आणि याच्यानंतर आपल्याला कुठलाही आहे ना गरम मसाला वापरायची गरज नाहीये. आता इथं मी घेतलेले चिकन आणि हे चिकन आहे ना थोडंसं हाडांचं घेतलेलं आहे, कारण लहान मुलांना थोडंसं चिकन जर मऊ पीस दिले तर ते चावतच राहतात, म्हणून हाडकाची पिसं इथं घेतलेली आहेत, जेणेकरून त्यांना खायला सुद्धा अगदी झटपट खाता येतं आणि जे मांस आहे ना ते जास्त चघळत बसत नाहीत. आता हे चिकन आहे ना मसाल्यामध्ये चांगलं कोट करून घ्यायचंय. आता यावर एक झाकण ठेवणार आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे, त्याच्यामुळं चिकन सुद्धा चांगलं शिजलं जाईल. चिकनचा रंग आहे ना बदली झालेला आहे आणि यामध्ये ना हलकंसं पाणी सुद्धा सुटलेलं आहे. परत चांगलं परतून परतून घेणार आहे मी. आणि इथं जो आपण अर्धा ते 1 तास पाण्यामध्ये तांदूळ सोक करत ठेवला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हा तांदूळ आहे ना चिकनमध्ये चांगला परतून परतून घ्यायचा आहे. जितका चांगला परतून घ्याल ना तुम्ही तांदूळ तितकाच आहे ना तांदूळ छान मोकळा मोकळा होतो. मग तांदूळ तुम्ही कोणताही वापरा, अगदी रेशनचा तांदूळ जरी वापरून ही बिर्याणी बनवली ना तरी सुद्धा अगदी मोकळी मोकळी होते, अजिबात चिकट होत नाही. आता इथं आहे ना अंदाजानेच पाणी घालायचंय. तर इथं 2.5 वाटी मी तांदूळ घेतलं होतं, तर त्यासाठी आहे ना 1.5 ते 1.75 वाटी पाणी घातलेले. आणि जरीसुद्धा आहे ना पाणी जास्त झालं ना तरीसुद्धा घाबरू नका, लहान मुलांना थोडासा मौसूद भात करून दिला ना ते आवडीने खातात. आता इथं पाणी घालून घेतले यामध्ये, तर इथं मी घरगुती घरी केलेला बिर्याणी मसाला घातलेला आहे, तो सुद्धा अगदी जास्त तिखट नाहीये, हलकासा तिखट आहे. त्याच्यामुळे ना जेव्हा आपण अळणी भात बनवणार आहे त्याला टेस्ट छान लागते. इथं 1.5 चमचा ना मी हा बिर्याणी मसाला घालून घेतलेला आणि यामध्ये ना आता आपल्याला कोणतेही मसाले ॲड करायची गरज नाहीये. वरतून मस्त अशी कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायची. आता गॅसचं आहे ना मी लीड लावून घेणार आहे आणि फक्त आणि फक्त एकच शिट्टी काढायची. एका शिट्टीमध्ये ना हा भात अगदी मोकळा मोकळा करून होतो आणि खायला जर म्हणाला इतका टेस्टी लागतो. याच्यासोबत आहे ना तुम्हाला कोणतंही कालवण किंवा ग्रेव्ही खायची अजिबात गरज नाहीये. थंडीमध्ये असा गरमागरम आळणी भात आणि सोबत काहीच नसले ना तरी हरकत नाहीये. खरंच एकदा तुम्ही मी सांगते म्हणून हा असा आळणी भात करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही कधी असा आळणी भात या अगोदर कधी ट्राय केलाय का आणि केला असेल तरीसुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका.
चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.